सर्वांना नमस्ते. सुंदर हस्ताक्षरलेखन प्रकल्प सुलेखन व वाचन या उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हा उपक्रम शिक्षण टीम कार्यगट सदस्य यांनी एकत्र येऊन इयत्ता 8वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आणि हस्ताक्षर सुधारण्याची आवड असणाऱ्या सर्वांसाठी तयार केलेला आहे. या उपक्रमातून तुमचे अक्षर जास्तीत जास्त सुंदर कसे होईल यासाठी आम्ही पुढील बाबी सुचवितो. सर्व व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये केलेली कृती व्हिडिओ थांबवून प्रत्यक्ष करून पहा. याचा किमान 10 वेळा तरी सराव करणे आवश्यक आहे. त्यामुळे सर्व आकार लेखनकृती आपल्याला समजण्यास मदत होईल. भरपूर सराव करा आणि आपले हस्ताक्षर सुंदर करा. सुलेखन वहीसाठी आम्हाला पुढील क्रमांकावर संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करायला विसरू नका. सोबतच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओत आपण सुलेखन वहीमधील पुढील पाठावर सराव करणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
धन्यवाद.